नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली जिल्हा पोलीस दलामध्ये महिला आणि पुरुष पोलीस शिपाई पदासाठी एकूण एकोणसाठ रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येते आहे आणि या भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. त्यानुसार सदर पदांसाठी एकूण तीन हजार एकशे एकाहत्तर अर्ज प्राप्त झाले असून यामध्ये दोन हजार चारशे चोवीस पुरुष उमेदवार आणि सातशे सत्तेचाळीस महिला उमेदवारांचा समावेश आहे. भरती प्रक्रियेच्या पुढील टप्प्यात शारीरिक चाचणी आणि कागदपत्र तपासणीचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी महिला उमेदवारांना प्रथम बोलवण्यात येणार आहे. त्यानंतर दिनांक बारा आणि तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी पुरुष उमेदवारांची शारीरिक चाचणी होणार आहे. उमेदवारांना त्यांच्या ऑनलाईन ओळख प्रवेशपत्राच्या आधारे प्रवेश दिला जाणार आहे. शारीरिक चाचणी अंतर्गत पुरुष उमेदवारांसाठी सोळाशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे, गोळाफेक आणि महिला उमेदवारांसाठी आठशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे, गोळाफेक अशी मैदानी शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. यासोबतच उमेदवारांची कागदपत्रे, प्रमाणपत्रांची तपासणी तसेच शारीरिक मोजमापे केली जाणार आहेत. सदर पोलीस भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यात योग्य तो पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. भरती प्रक्रियेसाठी नेमणूक करण्यात आलेल्या पोलीस अधिकारी अंमलदारांची बैठक माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी घेऊन त्यांना आवश्यक मार्गदर्शन केल्या सूचना दिल्या आहेत. तसेच सुरक्षा आणि तयारीच्या दृष्टीने पोलीस अधीक्षकांनी स्वतः संपूर्ण प्रक्रियेचा आढावा घेतला आहे. भरतीसाठी येणाऱ्या उमेदवारांनी वेळेत आणि पूर्ण कागदपत्रांसह Krishna marriage hall gate, police मुख्यालय सांगली येथे उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. सदर प्र भरती प्रक्रिया ही पूर्णतः पारदर्शक असून R F I D system, C C T V व्हिडिओग्राफीद्वारे राबवण्यात येणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये. भरती प्रक्रियेबाबत कोणताही संभ्रम असल्यास सांगली पोलीस अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधावा असे सांगली पोलीस प्रशासनाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं आहे.